प्रासंगिक. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी महाराष्ट्र सरकारनं सेवा हक्क आयोगाची स्थापना केली. परवा अठ्ठावीस एप्रिल रोजी या सेवा हक्क आयोगाला दहा वर्ष पूर्ण झाली. या आयोगाच्या माध्यमातून नागरिकांना सेवा देणं, त्यांच्या तक्रारींचं निराकरण करणं तसंच मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याच्या हेतूनं राज्यभरात या आयोगाची विभागीय आयुक्त कार्यालयही स्थापन करण्यात आली. या सेवा हक्क आयोगाच्या कामकाजाबाबत सेवा हक्क आयोगाचे विभागीय आयुक्त डॉक्टर किरण जाधव यांनी दिलेली माहिती आपण आज प्रासंगिक या सदरात ऐकणार आहोत.
महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस एप्रिल हा दिवस महाराष्ट्र राज्याच्या जनतेसाठी तसेच सर्व शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी सेवा हक्क दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर अशा नियत कालमर्यादेतच जनतेला लोकसेवा देण्याची जबाबदारी व त्यांचे उत्तरदायित्व निश्चित केले आहे. हा कायदा भारतीय प्रशासकीय संस्कृतीमध्ये आमूलाग्र बदल करू पाहणारा तसेच शासकीय लोकसेवा या कर्मयोगाच्या भावनेने देण्याची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी देऊन अधिकार वर्गामध्ये पूर्वीची असलेली परंपरागत सरंजामशाही संस्कृतीचा त्याग करून सेवा करण्याची कर्मयोगी भावना जागृत करणारा ठरलेला आहे. आणि म्हणूनच या कायद्यान्वये स्थापन झालेल्या राजसेवा हक्क आयोगाने आपले बोधवाक्य हे आपली सेवा म्हणजे जनतेची सेवा हेच आमचे कर्तव्य असे निर्धारित केलेले आहे. शासनाने आयोगाच्या शिफारसीनुसार आयोगानं निर्धारित केलेले बोधचिन्ह व बोधवाक्य हे नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सर्व अधिसूचित सेवांच्या प्रमाणपत्रांवर असेल असा निर्णय घेऊन तेव्हापासून या निर्णयाची अंमलबजावणी होत आहे. हे बोधचिन्ह आणि बोधवाक्य शासकीय विभागांकडून त्यांच्या अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांचा केवळ सेवाभाव हेच कर्तव्य ही कर्मयोगाची भावना उद्धृत तर करतेच, परंतु ती एक प्रकारे त्यांनी अवलंबलेली पारदर्शकता, संवेदनशीलता व कार्यक्षम समयोचितता अशा सर्वोत्तम गुणवत्तेची ग्वाहीसुद्धा त्यांच्याकडून या बोधचिन्हातून आणि बोधवाक्यातून जनतेला दिलेली असते. आपल्या राज्यातील नागरिकांना राज्य शासनाच्या विविध विभागांमार्फत दिल्या जाणाऱ्या सेवा पारदर्शक, गतिमान व कालबद्ध पद्धतीने मिळाव्यात यासाठी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा हा कायदा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरापासून अंमलात आला. या अधिनियमास आता अठ्ठावीस एप्रिलला ह्या वर्षीच्या दहा वर्ष पूर्ण होत आहे. एका दृष्टीने ही एक दशकपूर्ती आहे आणि महाराष्ट्र शासनानं या दशकपूर्ती वर्षामध्ये अठ्ठावीस एप्रिल हा जनतेसाठी सेवा हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येईल ही घोषणा ही सुद्धा मला वाटतं एक प्रकारे क्रांतिकारी प्रशासनिक संस्कृतीमध्ये बदल घडवून आणणारीच आहे. कारण या अधिनियमाने नागरिकांना अधिकार देणारा, प्रशासनाला जबाबदार व उत्तरदायी करणारा हा क्रांतिकारी कायदा आहे. शासनाच्या सेवा सामान्य नागरिकांना सुलभतेनं मिळत नाहीत किंवा त्या सेवा प्राप्त करण्यासाठी नागरिकांना अनेक वेळा त्रास सहन करावा लागतो. या परिस्थितीत आमूलाग्र बदल व्हावा आणि नागरिकांना कालमर्यादेत तत्परतेनं सुलभतेनं सेवा मिळाव्यात हे या अधिनियमाचे उद्दिष्ट आहे. ह्यापूर्वीही अस्तित्वात दफ्तर दिरंगाई विरोधी कायदा दोन हजार पाच पासून अस्तित्वात आहे. याच उद्देशाने हा पण कायदा तयार करण्यात आला होता आणि नागरिकांची सनद जाहीर करण्याचा प्रयोगही त्या मात्र झाला होता. आपण पाहतो की महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांच्या कार्यालयांमध्ये नागरिकांची सनद ही फळ्याच्या रूपामध्ये रंगवलेली असते. त्यामध्ये कोणत्या सेवेसाठी किती अवधी नियत केलेला आहे आणि त्या नियत कालावधीमध्ये कोणते अधिकारी ती सेवा तुम्हाला देणार आहेत. तसंच प्रथम अपिली अधिकारी जर तुम्हाला सेवा मिळाली नाही त्या कालावधीमध्ये दाद मागण्यासाठी तर तशी प्राविधान होते. तसेच द्वितीय अपिली अधिकारी म्हणजे प्रथम अपिली अधिकारी हे जनरली ब राजपत्रित अधिकारी असायचे आणि द्वितीय अपिली अधिकारी हे त्याच विभागाचे ग्रुप ए चे राजपत्रित अधिकारी आहेत. परंतु ही त्याच विभागांमार्फत राजपत्रित अधिकारी असलेल्या अधिकाऱ्यांमार्फत अपील होत असल्यामुळे कदाचित या कायद्याचा हवा तशी अंमलबजावणी झाली नाही आणि त्यामुळे आजचे जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत हेच दोन हजार पंधरा साली सुद्धा मुख्यमंत्री होते आणि त्यांनी ही आलेली मरगळ प्रशासनातली दूर करण्यासाठी विभागीय अपीली अधिकाऱ्यांच्या शिवाय एक निष्पक्ष, कुशल आणि अनुभवी प्रशासक जो रिटायर्ड झालेला असेल, जो निवृत्त झालेला असेल, म्हणजे तो निष्पक्षतेनं काम करेल अपीलीय अधिकारी म्हणून, अशा प्रकारे एका वेगळ्या आयोगाची नेमणूक केली. आपल्याला सांगण्यात मला आनंद होतो की एक मार्च दोन हजार सतरा रोजी राज्याचे आपल्या माजी प्रमुख सचिव स्वाधीन क्षत्रिय हे निवृत्त झाले आणि त्यांची पहिल्यांदी ह्या आयोगाचे मुख्य आयुक्त म्हणून नेमणूक करण्यात आली. आणि त्याच्यानंतर एक डिसेंबर दोन हजार एकवीस पासून राज्याच्या पाच महसूल विभागामध्ये मी सुद्धा अंतर्भूत आहे अशा आमच्या पाच आयुक्तांची नेमणूक करण्यात आली. सध्या आपले जे माजी प्रमुख सचिव, मुख्य सचिव मनुकुमार श्रीवास्तव साहेब हे निवृत्त झाले आणि एक मार्च पासून चार मे दोन हजार तेवीस पासून त्यांची ह्या आयोगाचे मुख्य सेवा हक्क आयुक्त या पदावरती नेमणूक झालेली आहे. आज मुख्य आयुक्तांचं कार्यालय किंवा आयोगाचं कार्यालय हे मुंबईमध्ये आहे. मंत्रालयाच्या समोर असलेल्या नवीन प्रशासनिक इमारतीमध्ये सातव्या मजल्यावरती आयोगाचं कार्यालय आहे. तसंच आमचे जे इतर सहा महसूल विभाग आहेत, कोकण, पुणे, नाशिक, अमरावती आणि मराठवाड्याचं छत्रपती संभाजीनगर, ह्याच्या प्रत्येक महसूल विभागाच्या मुख्यालयामध्ये आमच्या आयुक्तांची कार्यालय आहेत. आणि महसूल विभागामधले सर्व जिल्ह्यांचे, राज्य शासनाचे सर्व अधिकारी, त्यांच्या प्राधिकरणाचे सर्व अधिकारी या कायद्याची कशी अंमलबजावणी करतात, त्यांचं संनियंत्रण आणि तृतीय अपील, जर एखाद्या जनतेच्या ग्रामीणाचं काम एखाद्या पदनिश्चित अधिकाऱ्याकडून, एखाद्या विभागाकडून होत नसेल तर त्याला आमच्याकडे तृतीय अपील करायची मुभा आहे. आणि अशा बऱ्याच अपील मी गेल्या माझ्या तीन वर्षाच्या पेक्षा जास्त कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अपिलांच्या सुनावण्या घेतलेल्या आहेत. काल सुद्धा माझ्या सुनावणीमध्ये ग्रामविकास विभागाचे अधिकारी आले होते आणि अशा तऱ्हेनं न्याय देण्याची एक निष्पक्ष आयोगाची स्थापना महाराष्ट्र शासनानं केलेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा चे जे कलम वीस दोन आहे त्याच्यामध्ये तर स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की पात्र व्यक्तींच्या अपेक्षांच्या प्रती, म्हणजे जनतेच्या अपेक्षांच्या प्रती पदनिश्चित अधिकाऱ्यांना, म्हणजे ज्या अधिकाऱ्याला लोकसेवा पुरवायची आहे त्याला संवेदनशील करायचं आहे. ते कलम म्हणतंय पात्र व्यक्तींच्या अपेक्षांच्या प्रती पदनिश्चित अधिकाऱ्यांना संवेदनशील करणे आणि नियत कालमर्यादेत पात्र व्यक्तींना लोकसेवा देण्यासाठी माहिती व तंत्रज्ञानाचा वापर करणे, म्हणजे ऑनलाईन इंटरनेट हे जे तंत्रज्ञान आता अद्ययावत झालेलं आहे त्या माध्यमातून आपल्याला सेवेचे अर्ज घ्यायचे आहेत आणि त्यातूनच सेवा द्यायची आहे, हे या कायद्याचं प्रयोजन व उद्दिष्ट असल्याचं नमूद केलेलं आहे या अधिनियमाच्या कलम वीस दोन मध्ये. आणि ह्याच कलमाचा अवलंब करून महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांनी आपण देत असलेल्या जास्तीत जास्त सेवा या त्यांच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर देण्याचे अवलंबिले आहे. आजपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या तेहतीस विभागांच्या एकूण एक हजार पेक्षा जास्त अधिसूचित करण्यात आलेल्या सेवांपैकी पाचशे त्र्याऐंशी सेवा या आपले सरकार नावाचं एकल पोर्टल महाराष्ट्र शासनाचं आहे. म्हणजे विभाग तुमचा कोणताही असो, परंतु सर्व सेवांसाठी तुम्हाला फक्त आपले सरकार dot Maha online dot G O V dot in ह्याच पोर्टलवरती जायचं आहे. गुगलवरती तुम्ही आपले सरकार महाराष्ट्र टाकलं की लगेच ते पोर्टल उघडतं आणि तिथं मग तुम्हाला तुमचा प्रोफाईल करायचा आहे आणि त्याच्यावर ऑनलाईन अर्ज महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही विभागाच्या कोणत्याही सेवेसाठी करता येतो. अशाच प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा किंवा अँड्रॉइड असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपले सरकार नावाचं ॲप आहे आणि त्या ॲपवरती सुद्धा सर्व विभागांची नावं आहेत. त्या सर्व विभागांच्या कोणत्याही विभागाचं नाव तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर त्या विभागाद्वारे देण्यात येणाऱ्या सेवा येतात. त्या सेवा देण्याबद्दलची सर्व माहिती, म्हणजे ती सेवा कोणते अधिकारी पुरवितात, प्रथम अपील अधिकारी कोणते आहेत, द्वितीय अपील अधिकारी कोणते आहेत, ही सेवा पुरवण्यासाठी किंवा अर्ज करण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे, ही सगळी माहिती आपल्याला आपल्या मोबाईलच्या ॲपवरच मिळते. अशा प्रकारे आपले सरकार पोर्टल आणि मोबाईल ॲप हे महाराष्ट्राच्या सेवा देण्यामध्ये सेवा हक्क अधिनियमाने केलेलं सगळ्यात मोठं हे स्थित्यंतर आहे. या अधिसूचित केलेल्या सेवांमध्ये नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील आवश्यक सेवा म्हणजे जन्म नोंदणी, मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, वाहन परवाना, जात प्रमाणपत्र, मृदू किंवा जल नमुना तपासणी. आता शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा जो जल नमुना तपासणी करायची आहे, मृदू तपासणी करायची आहे, त्यासाठी मुख्यालयाला याची आवश्यकता नाही. जे कृषी सहाय्यक तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये आहेत तेच तुम्हाला तिकडचे तुमचे किलोभर जमिनीचे नमुने घेतील आणि ते स्वतःच्या खर्चाने मुख्यालयाला पाठवतील आणि मुख्यालयामध्ये त्यांच्या प्रयोगशाळेमध्ये त्याची तपासणी होऊन तुमच्या मोबाईलवरती तुम्ही केलेल्या प्रोफाईलवरती जो अर्ज केलेला असेल त्याच्यावरती तुम्हाला त्याचा रिपोर्टसुद्धा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला सगळ्या सेवा देण्याचा हा महाराष्ट्र शासनाने सेवा हक्क अधिनियमा अंतर्गत सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. बियाणे नमुना चाचणी असेल, कीटकनाशके नमुना चाचणी असेल, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र हवं असेल, शेतकरी असल्याचा दाखला घ्यायचा असेल, वयराष्ट्रीयत्व अधिवास प्रमाणपत्र आहे, अपंगत्व प्रमाणपत्र आहे, रेशन कार्ड आहे, ध्वनिक्षेपण परवाना पाहिजे, सभा मिरवणुकांची परवानगी आहे, विवाह नोंदणी करायची आहे, नमुना आठ पाहिजे, सात बारा पाहिजे, मालमत्ता पत्रक पाहिजे, अशा प्रचंड प्रमाणातल्या हजारपेक्षा जास्त सेवा या आपल्याला अशा प्रकारे कोणत्याही कार्यालयामध्ये कोणत्याही विभागाच्या न जाता आपल्या ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करता येतो. जर तुम्हाला स्वतःला कॉम्प्युटर सॅव्ही नसल्यामुळे मोबाईलवरती प्रमाणपत्र अपलोड करता येत नाहीत तर महाराष्ट्र शासनाने यासाठी तीस हजारपेक्षा जास्त आपले सरकार सेवा केंद्रांची नेमणूक केलेली आहे आणि रस्त्या रस्त्यावर आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये अशी सेवा केंद्र तुमच्या सेवेसाठी अस्तित्वात आहेत. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने आपल्या ग्रामीण जनतेला ऑनलाईन पद्धतीने ग्रामपंचायतीमध्येच ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि आतापर्यंत म्हणजे गेल्या महिन्यापर्यंत ह्या फक्त ग्रामविकासाच्या सात सेवा ह्या केंद्रांमार्फत ऑनलाईन देता येत होत्या, त्यासाठी अर्ज करता येत होते. परंतु सध्याचे जे सचिव आहेत त्यांनी परिपत्रक अठ्ठावीस जानेवारीला काढून निर्देश दिलेले आहेत की सर्वच्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये आता अस्तित्वात असलेले जे आपले सरकार सेवा केंद्र आहे ते सर्व विभागांच्या महाराष्ट्र शासनाच्या सर्व पोर्टलच्या सर्व ऑनलाईन सेवा देण्यासाठी सक्षम त्यांनी केलेले आहे. आता ग्रामपंचायतीमध्ये स्थित असलेल्या सेवा केंद्रांमध्येच तुम्हाला कोणत्याही सेवेचं सेवा ऑनलाईन अप्लाय किंवा अर्ज करता येतो. त्यासाठी ग्रामपंचायत केंद्रांचे लॉग इन क्रेडेन्शियल्स देऊन त्यांच्यामार्फत ग्रामीणांना या सेवा देण्याचा हा निर्णय म्हणजे एक प्रकारे घर बसल्या सेवा असाच आहे. ग्रामीणांना आपल्या गावाच्या बाहेर जाण्याची आवश्यकताच नाही, त्यांना त्यांच्या शेताच्या कामाचा खाडा करायचाच नाही आहे, त्यांना कुठंही जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय कार्यालयात स्वतः जाऊन आपल्या अर्जाचा पाठपुरावा करायची आवश्यकताच आता उरलेली नाही. ह्याच क्रमामध्ये सध्याच्या महाराष्ट्र शासनाने सत्तावीस मार्च रोजी माहिती तंत्रज्ञान विभागाच्या सन्माननीय मंत्री महोदयांनी सुद्धा घोषणा केली की केवळ शंभर रुपयाचं अतिरिक्त शुल्क भरून नागरिकांना त्यांच्या मागणीनुसार आपले सरकार सेवा केंद्र चालकाद्वारे त्यांच्या घरी जाऊन त्यांचा अर्ज समक्ष ऑनलाईन भरण्याची तसेच सेवा मंजूर झाल्यानंतर त्या सेवेचं प्रमाणपत्र किंवा मंजुरी आदेश त्यांच्या घरी वितरित करण्याची सेवादूत योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे.
सेवा हक्क आयोगाचे विभागीय आयुक्त डॉक्टर किरण जाधव यांनी सेवा हक्क आयोगाच्या कामकाजाबाबत दिलेली माहिती प्रासंगिक या सदरात आत्ताच आपण ऐकली. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.